दिवा सावंतवाडी एक्सप्रेसला पुन्हा पेणमध्ये थांबा देण्यात आलाय आणि खासदार धैर्यशील पाटील आणि पेणच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी बुधवारी ह्या गाडीला PEN रेल्वे स्थानकात हिरवा झेंडा दाखवलाय. दोन हजार सोळापर्यंत ह्या गाडीला पेणमध्ये थांबा होता, पण त्यानंतर अचानक तो थांबा काढण्यात आल्यानं प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. पेण तालुका हे रायगड जिल्ह्यातील महत्त्वाचं केंद्र आहे आणि इथनं मुंबई आणि कोकण दरम्यान प्रवास करणाऱ्यांची संख्याही प्रचंड आहे. त्यामुळे ह्या थांब्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून वारंवार होत होती. खासदार धैर्यशील पाटील यांनी ह्या प्रश्नावर सातत्यानं संसदेमध्ये वेळोवेळी ही मागणी उचलून धरली आणि त्यानंतर पाठपुरावा करून रेल्वे मंत्र्यांना पत्राद्वारे सविस्तर माहिती सुद्धा दिलेली होती. या मागणीला अखेर सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वे मंत्री आदरणीय अश्विनी वैष्णव यांच्या मंत्रालयानं मान्यता दिली आहे आणि त्यानंतर बुधवारी सकाळी सात वाजता खासदार धैर्यशील पाटील आणि माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी PEN रेल्वे स्थानकात दिवा सावंतवाडी गाडीला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी पेणच्या माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, संजय डंगर, PEN शहर अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, PEN प्रवासी संघाचे निलेश देसाई, निकेत शिंदे, जयेश शहा, जयू पटवर्धन, चंद्रकांत पाटील यांच्यासह PEN रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य सुद्धा उपस्थित होते.
आज पेणमध्ये पुन्हा एकदा पूर्ववत झाला, याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि सर्व पेणकरांच्या वतीनं आम्ही काही दोन चार मंडळींनी हिरवा झेंडा दाखवून त्या गाडीला पुढे जाण्याचे या ठिकाणी पेणकरांनी इथे संकेत दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला थांबा मिळालेला आहे. खरं तर पेणकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे संपूर्ण रायगडचा लोकप्रतिनिधी पण राहणारा पेणचा, त्याच्यामुळे या प्रश्नाकडे माझं पेणच्या सर्व मंडळींनी लक्ष या ठिकाणी वेधलं होतं. खरं तर घरामध्ये राजकारण जरी पहिल्यापासून जरी असलं तरी केंद्र शासनामध्ये पहिल्यांदा लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्या कारणानं केंद्र शासनातील असलेली खाती ही कशा पद्धतीने काम करतात याचा सुद्धा एक थोडाफार अंदाज याला काही वेळ या ठिकाणी जातो. मी निश्चितपणानं सांगेन की यामध्ये अजितजी दुबे यांनी मला खूप मनापासून या ठिकाणी मदत केली. आणि मग जी एम म्हणजे काय, आर एम म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी करता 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 हे पहिलं काम जे पेणकरांच्या करता मला करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्याला थोडा उशीर जरी झाला असला तरी मित्रांनो ही सुरुवात आहे, एवढंच मी तुम्हा सगळ्या मंडळींना मी निश्चितपणानं सांगेन. पेणच्या रेल्वेचं सुशोभीकरणाचंही काम आहे, तेही आपण या ठिकाणी लवकरात लवकर करण्याचा इथे प्रयत्न करू. पेणच्या सर्व प्रवासी संघटनांच्या सर्व मंडळींना मी निश्चितपणानं या ठिकाणी विनंती करेन की आपल्याला नक्की सुखसोयी कशा पाहिजेत याची सुद्धा चर्चा आपण स्टेशन मास्टरशी किंवा तांत्रिकदृष्ट्या जी मंडळी या हे सुशोभीकरणाचं काम करणार आहेत त्यांच्याशी आपण करूयात.
दिवा सावंतवाडी एक्सप्रेस PEN स्थानकावर आपल्या अथक परिश्रमानंतर थांबत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे, याच्यामध्ये योगदान सगळ्यांचं आहे, म्हणजे त्यात आपले खासदार साहेब आहेत, प्रीतमताई आहेत, PEN प्रवासी वर्ग आहे आणि सर्वच संघटना, सर्व पक्ष आहेत. माझी या चांगल्या दिवशी अ, अशीच विनंती आहे या माध्यमाद्वारे आपल्याला की आपण या गाडीचं उत्पन्न वाढवावं, तिकीट काढून, ए सीचं तिकीट काढून. ही गाडी मडगावपर्यंत जाते, गोव्यापर्यंत. तर आपण ह्या गाडीला जास्तीत जास्त तिकीट विक्री पेण स्थानकाची वाढवून आपले जे दुसऱ्या मागण्या आहेत, नेत्रावती, मत्स्यगंधा, नंतर मेमू वाढवायची, जो पण तुम्ही पेण स्थानकाची तिकीट विक्री वाढवणार नाही तो पण रेल्वे प्रशासन पण आपल्याला सहकार्य करणार नाही. त्यामुळे मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो की आपण भरपूर प्रतिसाद द्यावा आणि पेण स्थानकाचं प्रवासी वर्गाचं कलेक्शन उत्पन्न आपण वाढवावं, हीच एक आपल्याला मी विनंती करतो.